धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे स्वातंत्र्य दिनी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण व विविध सन्मानपत्र देऊन सत्कार. याबाबत वृत्त असे की जिल्हा भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनी आयोजित मुख्य ध्वजारोहण कार्यक्रम धुळे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी पालकमंत्री गिरीशजी महाजन, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार कुणालबाबा पाटील, आमदार मंजुळाताई गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अधीक्षक अभियंता अनिल पवार, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, राज्य राखीव पोलीस दल प्रभाकर शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे, संजय बागडे, संदीप पाटील, गंगाराम तळपाडे, जिल्हा पुरवठा अधिकारी महेश शेलार, जिल्हा नियोजन अधिकारी ममता हटकर, कार्यकारी अभियंता आर आर पाटील, तहसीलदार अरुण शेवाडे, पंकज पवार, रिपीट वैशाली हिंगे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सोनीताई कदम, ज्योती ज्योतिताई पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिरराव, डॉक्टर माधुरी बापना, श्यामकांत सनेर, डॉक्टर दिनेश बच्छाव आदी सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस अनेक विविध क्षेत्रात कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी यांना या ठिकाणी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील या ठिकाणी गौरव करण्यात आला. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी स्वातंत्र्य दिनाच्या सर्व धुळे जिल्ह्यातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. आपण सर्वांनी हात खाली घ्या.
माता की. आजपासून सत्याहत्तर वर्षापूर्वी भारताने स्वातंत्र्याचा सूर्य बघितला आणि या निमित्ताने आपण भारतीय स्वातंत्र्याचा नुकताच अमृत महोत्सवी वर्ष साजरा केला. अशा या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी, बंधू भगिनी आणि जिल्हावासियांना मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. गेल्या सत्याहत्तर वर्षात देशाच्या विकासासाठी अनेकांनी योगदान दिले, त्याग केला. आज देश अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे. त्याचे श्रेय देशातील प्रत्येक नागरिकालाही आहे. सर्वांच्या सामूहिक शक्तीतून मजबूत भारत उदयास येत आहे. अशा प्रसंगी आपल्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी देशभक्तांचा त्याग आणि बलिदानाला विसरून चालणार नाही. अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यात राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत जिल्ह्यात दोन लाख बहात्तर हजार आठशे सत्त्याण्णव महिलांनी अर्ज केले आणि त्यापैकी दोन लाख पासष्ट हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज हे मंजूर करण्यात आले आहेत. पात्र महिला उमेदवारांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनेच्या चार हजार दोनशे चाळीस तर खाजगी आस्थापनेच्या पाचशे सात पदं ऑनलाईन पोर्टलवर अधिसूचित करण्यात आलेली आहेत. शासकीय आस्थापनाकरता तीन हजार नऊशे बारा तर खाजगी आस्थापनाकरता चारशे चाळीस उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली असून त्यापैकी दोन हजार दोनशे एकाहत्तर उमेदवारांची प्राथमिक निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहकार्य सहाय्य विभागामार्फत राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. राज्यातील सर्व धर्मीयांच्या साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत प्रत्येकी प्रत्येक व्यक्तीला तीस हजार रुपये इतका खर्च शासनामार्फत हा देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत भरून मिळणार आहेत. राज्यातील शासकीय शासन अनुदानित व शासकीय कायम अनुदानित महाविद्यालय, तंत्रविद्यालय, विद्यापीठातील व्यावसायिक वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रवेशित आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व इतर मागास प्रवर्गातील नवीन तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मुख्य हजार चोवीसद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून पाच वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. पर्यटन विभागाच्या अंतर्गत असलेल्या पर्यटन संचालनालय तसेच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्यामार्फत वापरण्यात येणारे बोधचिन्ह तसेच घोषवाक्य हे स्वतंत्र हे स्वतंत्र व वेगळ्या स्वरूपातील होते. मात्र आता पर्यटन विभागाला एकच घोषवाक्य असणार आहे. राज्यातील पर्यटन वाढीला चालना देण्यासाठी शासनाने नुकतेच पर्यटन धोरण दोन हजार चोवीस एक नवीन पर्यटन धोरण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्या माध्यमातून मला वाटतं देशातील सर्वात उत्तम असं पर्यटन धोरण, टुरिझम पॉलिसी ही आहे. त्यामुळे पर्यटनच्या क्षेत्रामध्ये एक मोठी वाढ होताना आपल्याला पुढच्या भविष्यकाळामध्ये या ठिकाणी दिसेल.